चला तर मंडळी, काय रोजच्या रोज भाजीचं टेन्शन घ्यायचं, मस्त गवार घ्यायची आणि अशी चटपटीत भाजी करायची. पोटही भरतं आणि मनही तृप्त, एक चपाती शिल्लकची खाल्ल्या जाते. तर मी योगिता, Yogita's Recipeमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. चला तर भाजीला सुरुवात करूया. मस्तपैकी ही गवार आणलेली आहे, गावरान नाही आहे, गावरान भेटली नाही म्हणून ही साधे सिंपल जी गवार भेटली ती घेऊन आली. हिचे तुकडे करून घेतले आणि मस्त पाण्यामध्ये हिला धुवून घ्यायची आहे स्वच्छ. मला माहिती आहे सकाळी उठलं ना भाजीचं सर्वात पहिले टेन्शन, डबे, मुलांचे डबे, कुणाला काय पाहिजे कुणाला कशी पाहिजे त्या पद्धतीने टेन्शन असतं. पण ही भाजी तुम्ही बनवाल ना तर अगदी सर्व पोट भरून खातील. तर स्वच्छ धुवून घेतली, त्यानंतर हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट करून घेणार आहोत. म्हणजे अशी बुरडसारखी हिचा तयार पेस्ट करून घ्यायची आहे. कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये थोडं तेल घालायचं आहे आणि तेच रुटीन आपलं जिरं, मोहरी, कढीपत्ता मी नंतर घालणार आहे. आणि जी अद्रक लसणाची पेस्ट होती, म्हणजे सॉरी लसण आणि मिरचीची पेस्ट होती ती घातलेली आहे. कढीपत्ता मी नंतर घातला म्हणजे तेल तळतळीत उडत नाही. आता यामध्ये मस्तपैकी हळद, धनेपूड, गरम मसाला, सब्जी मसाला मी नंतर घालणार आहे. तो थोडा फ्राय झाला त्यानंतर सब्जी मसाला घालायचा आहे. आता हे परतल्यानंतर यामध्ये जी धुतलेली गवार होती ती घालून घ्यायची आणि मस्तपैकी हिला परतून घ्यायची. आणि यावरती आपण झाकण ठेवणार आहोत, पण जशी जशी तुम्ही परतून घेणार ना तशी तशी गवार व्यवस्थितपणे शिजते. यात पाणी घालायची अजिबात गरज नाही. हवं तर तुम्ही यामध्ये थोडं पाणी घालू शकतात, पण वाफेवरती ही भाजी छान शिजते. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तुम्हाला नुसती गवार नसेल खायची तर 2 बटाटे चिरून घ्यायचे आणि ज्या पद्धतीने ही भाजी बनवली आहे त्याच पद्धतीने घालून घ्यायची. आणि मुलांसाठी जर करायची असली तर त्यामध्ये ना लाल तिखट वापरायचं, हिरवी मिरची घालायची नाही. राजस्थानमध्ये तर गवार उन्हाळ्यात ते वाळवून घेतात आणि याची भाजी बनवतात. ते लोकं जरा वेगळ्या पद्धतीने बनवतात. यामध्ये दही, टोमॅटो अशा बऱ्याच प्रकारे भाजी बनवली जाते. वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ही भाजी बनवतात. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये हिरवी मिरचीचाच जास्त वापर होतो. तर भाजी बऱ्याचपैकी होत आलेली आहे. आता यामध्ये थोडा कोथिंबीर घालणार आहोत. परत एक वेळेस परतून घ्यायची आहे. आता कोथिंबीर घातल्यानंतर मस्त परतून घ्यायची आहे. तर आमच्या खानदेशामध्ये ही भाजी रशावाली बनवली जाते. हिरवी मिरची, लसूण, अद्रक आणि शेंगदाणे परतून घ्यायचे आणि मिक्सरला एक वेळेस फिरवून घ्यायचं. त्यामध्ये थोडं कोथिंबीर घालायचं आणि ती पेस्ट तयार करून घ्यायची. तेलामध्ये हा मसाला सोडायचा आणि वरनं ही गवाराची भाजी सोडायची. खूप छान होते ती पण रश्यावाली भाजी. आता आपली भाजी होत आलेली आहे, ताट तयार करून घेणार आहोत. तर गरमागरम चपाती, गरमागरम भाजी आणि मी साधं वरण बनवलेलं आहे.
त्यावरती थोडं तूप घालायचं आणि भात घेतलेला आहे. तर असा मेनू असला म्हणजे अगदी पोट भरून जेवाल. तर या भाजीमध्ये मी शेंगदाण्याचा कूट अजिबात वापरलेला नाही, अगदी अशीच चटपटीत बनवलेली आहे. तर माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर भेटूया पुढच्या रेसिपीला. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.